जे काही त्या भागात जे काही घडत जे काही इतिहास आहे तो सापडायचा असला असत पोलिस सापडलं असतं मला वाटत नाही आता प्रत्येक व्हिडिओ बघा मी सुरुवातीला जे बोललो होतो ना की सीडीआर तपासलो त्याच पद्धतीने प्रशासन जो तपास घेत आहे आणि त्याच प्रत्येक दिवशी आपल्याला काही ना काही तरी फुटेज आपल्याला तिथं भेटतंय मग ती साखळी जुळत चाललेली आहे जे आम्ही सांगतोय किंवा लोक सांगत आहेत ते मसाजचे लोक सांगत आहेत देशमुख कुटुंबीय सांगत आहेत तो विषय तुम्हाला तुमच्या समोरच माझ्यापेक्षा तुमच्यावरती सगळे फुटेज आहेत महादेव मुंडे हत्या प्रकरणात सुद्धा पंधरा महिन्यावर आरोपीला अटक केली नाही त्या ठिकाणी प्रशासनावरती खूप मोठा दबाव होता असं त्या फॅमिलीने तुझं देखील बघा मी अनेकदा ह्या विषयावरती बोललो की हे फक्त आपण सर्वांनी डेलिंग केली मीडियानी सुद्धा हे दाखवलं त्याच्यामुळं बाकीच्यावरती जो लोकांवरती जो अन्याय झालाय ते सुद्धा आता पुढे येते अजून खूप जण येणार आहेत पुढे आणि त्या विषयावरती मला वाटतं घसांना या एसपी साहेबांना त्या विषयावरती बोललो मीही काल त्यांना भेटून आले होतो त्यांनी पत्र सुद्धा दिले आणि मी सुद्धा एस पी साहेबांना या विषयावरती बोलणार काल मुंबईत देखील मोर्चा निघाला आपल्याकडे देखील मोर्चे निघाले पहिलं तर मागणी करता ठेवा हे बघा मोर्चा काढायला कुणीच कुणा असा स्वतः लोक आणि पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दिसते की सर्व जाती धर्माचे लोक रस्ते होते आज वाल्मिक कराड जी मास्टर माइंड अटक झाल्यानंतर सुद्धा मोर्चे निघतात लोकांमध्ये रोष केली आज लोक फक्त फास्ट ट्रॅकवरती चालवायचं सीडीआर प्रमाणे तपास करायचा आणि बारा तासामध्ये जेनी जेनी फोन केले आहे प्रशासनाला मग ते एस पी असतील त्या भागातले डीवाय एस पी असतील त्या प्रशा पोलीस स्टेशनचे अधिकारी जर तपासलं तर पूर्णपणे लक्षात येईल आणि प्रशासनाला पण मोगळा श्वास दिला पाहिजे काम करायला आणि त्यासाठी धनंजय मुंडे साहेबांनी हा राजीनामा दिलाच पाहिजे सरकारने घेतला पाहिजे त्या पोलिसांवरील दबावाचे वेगवेगळे उदाहरण आहेत या ठिकाणी एक देखील जे आरोप करते की आत्ता आमदारांनी दबाव आणला आणि त्यांच्यावर जे आरोपी होते त्यांच्या अत्याचारातले त्यांनी कुठलीही कारवाई केली ते आरोप तर बघा मी त्यांच्याशी आता काही बोललो नाही म्हणून मी बोलून तुम्हाला ह्या विषयावरती बोलेल मात्र काल वाल्मिक करार यांना तीन दिवसाचा उपचार केल्याचा रात्री उशिरा डिस्चार्ज देण्यात आला त्या अगोदर जी आरोपींसाठी त्या ठिकाणी उपचार केला जातो त्या ठिकाणी न करता आयसीयू मध्ये उपचार केला जातो त्यामुळे आरोग्य यंत्रणे अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते तुमचं काय म्हणणं मी आधीपासून म्हणतो की सरेंडर होण्यापासून जी काही व्हीआयपी ट्रीटमेंट झाली की मंत्री पदा असल्यामुळेच त्यांना ते संरक्षण तिथं दिलं जात त्यामुळे त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी होती हो हे तुम्हाला सांगतो मी की अठ्ठावीस तारखेला बिडला मोर्चा निघाला आणि माझ्या माहिती अनुसार ते पुण्यामध्ये एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये दोन तीन दिवस तिथे ऍडमिट होते जेव्हा लोक रस्त्यावर उतरल्यानंतर तिथून ते फरवा झाले त्यांना कुणी ऍडमिट केलं त्या काळामध्ये कोण त्यांना भेटायला गेलं ह्याचाही तपास झाला पाहिजे घेतला नेमका काय उपचार घेतला होता नाही मला त्यांच्या मी काळजी लोकांची करतो गुन्हेगारांची काळजी प्रशासन करणार